किती वेळ झालाय बाई, बाई किती वेळ झाला यायला सांगितलं अजून ये नाही. यानेच मग मला राग येतो आणि परत म्हणायचं का रुसली, काय झालं. आता बोलतच नाही आल्यावर.
पिल्लू आली तू? अय काय झालं, काय झालं सांग मला. इकडे बघ, इकडे बघ, काय झालं आता?
नका बोलू माझ्याशी, जा.
मी काय केलं?
मग काय रोजचाच टायमिंग या.
अगं तुला भेटायला येणारच होतो, तेवढ्यात काय झालं, ते आमची म्हैस सुटली, ती म्हैस बांधली ना लगेच आलो. मग हे काय वास येत असेल शेणाचं बघ.
शी घाण, जा म्हशीलाच बांधत बसा मग.
अगं नाही नाही नाही, सॉरी सॉरी सॉरी.
माझ्याकडे ध्यानच नका देऊ.
अगं तुझ्याकडेच ध्यान आहे, इकडे बघ माझ्याकडे. हा, तुझ्याकडेच ध्यान आहे ना, हे बघ लक्ष पण तुझ्याकडेच आहे. अ, बोल ना मग काय झालं?
चिकटा लागलाय.
ते जाऊ दे, चिकटा चिकटी म्हणजे चिकटा लागला पॅन्टीला. अ, नवरा कुठे गेला तो?
ते गेलेत बाहेर.
हा ना, बाहेर गेले ना आपण इथं आत आलो मकात.
हम्म.
<laughs>
मी किती वेळ झाला वाट बघते, मला पुन्हा असं वाट नाही बघायला लावायची. हा बरं ठीक
अगं नाही, हा हा. दरवेळेस मी येतो का नाही टायमर बरं?
आहे. हा यावेळेस उशीर केला पण असं नाही पुन्हा झालं पाहिजे बस.
हा नाही नाही नाही, बरं ते जाऊ दे. कशी आहे मग तू?
जशी दिसते तशी आहे.
नाही ते तर आहे, पण अं, म्हणजे तुझी मनाची स्थिती कशी आहे? म्हणजे काही असं धडधड वगैरे होत नाही काही? माझ्या तर छातीत धडधड व्हायला लागली बघ.
माझ्या पण होतंय बर का, पण असं घाबरत जर आपण बसलो ना तर आपलं काहीच होणार नाही.
हा हा, मग तेच सांगतोय मी, घाबरायचं कशाला? हा? प्यार किया तो डरना क्या. हा हा हा
मग तेच म्हणते मी, आपण जर घाबरलो तर आपलं काहीच होणार नाही. म्हणून मी माझ्या मनातल्या भीतीला असं काढून फेकून दिले.
काय टाकून दिलं का बाहेर? हे बघ ना, असं वाटतं आयुष्यभर असं हातात हात घेऊन बसावं आणि अशा दोघांनी गुलू गुलू गप्पा मारावं.
खरं म्हणजे असा माझा हातात हात आतापर्यंत त्यांनी कधी घेतलाच नाही.
हा. नाही ना, मला माहितीये ना, लय दलिंदर आहे त्यो, मला माहितीये, लय भामटा येते, मा मित्रच आहे त्यो.
नाही, कधी कधीच जीव लावला नाही. कधी प्रेमाने कधी प्रेमाने असे दोन घास भरवले नाहीत, कधी प्रेमाने असा हातात हात घेतला नाही, कधी प्रेमाने काय बोलले नाहीत.
नसन भरवली, नसन घेतला. हा मी बोलतो ना. अगं मला काळजी आहे तुझी, म्हणजे तुझ्या नवऱ्याची मी जागा भरून काढतो का नाही सांग बरं? हा? जे तुला नवरा देत नाही त्या गोष्टी मी तुला देतो का नाही? खरं बोलायचं. आ? लाजली लाजली. हे बघ हे बघ, हे मंगळसूत्र बघितला का मला राग येतो. हा? असं वाटतं असं तोडून फेकून द्यावं. हा म्हणजे कुंकू, मग कुंकू धान्याचं आणि ते मंगळसूत्र ते याड्या बियाण्याचं, असं राग येतो ना.
झाकून ठेवते तरी ड्रेस आले घालून माहिती कळाव नाही म्हणून.
काढते बरं
राहून द्या आता थोडं वेळ.
अं, थोडे वेळ बरं जाऊ दे आता काय नाही
कुणी बघ ना परत, नाही तर ड्रेसची चेंज केली आणि मंगळसूत्र काढलं मग तर बाया दुनिया नावच ठेवावं लागेल लगेच.
जाऊ दे, दुनियाचं काय करायचं आपल्याला. हे बघ, माझं तुझ्यावर प्रेम आहे, तुझं माझ्यावर प्रेम आहे.
हम्म हम्म
काय करायचं आपल्याला, कोणाचं घेणं देणं आहे का सांग बरं? हा
नाही नाही.
पण अं, हे बघ, कोणाला जर कळालं ना काही, म्हणजे सांगू नको बरं का आपल्याबद्दल काही.
हम्म? मला काही येडं कुत्रं चावलंय काय सगळ्यांना सांगत बसायला?
हा नाही ते आहे, तू तशी हुशार आहे म्हणा, सांगायची नाही कोणाला.
मग तेवढ्या दिवसांपासून आपलं चाललंय, माहिती का कोणाला?
हा
तसं इथून पुढे पण माहित नाही पडणार.
हा आता एवढ्या दिवसापासून चाललंय ना, म्हणजे अजून पण चालल ना आपलं हळूहळू. हा आता म्हणजे बरंच झालं गप्पा मारून, आता महत्वाच्या विषयावर येऊ ना आपण.
हा
हा काय बोला ना, आता बोलायचं झालं ना,
बोला ना. मग बोला ना, महत्वाचा काय विषय आहे?
तुला कळायला पाहिजे ना. आता मीच सांगू का तुला, सांग बरं.
नाही तुम्ही सांगा, मला तुमच्या तोंडातून ऐकायचं.
नाही माझे नाही महत्व, तूच सांग.
नाही जा, मी नाही जा.
काय जा, मग मला कशाला बोलवलं इथं? हा?
बोलवलं मग तुम्ही सुरुवात करायला पाहिजे ना, का प्रत्येक गोष्टीची मीच सुरुवात करायची?
आता गप्पा मारल्यात ना मी, <laughs> जेवढं जमतं मला तेवढं केलं. आता
काय जमतं तुम्हाला? तिकडे नवऱ्याला जमत नाही म्हणून तर तुमच्या जवळ तुम्हाला जमाना.
अय मार शकनच घेऊ. हा मी तो नवरीची जागा भरून काढतोय.
हम्म, तुमचं असं असतं ना, उतावळा नवरा आणि अं, गुडघ्याला बाशिंग असतंय, नुसतं उतावळच होते, काही नाही, वस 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 नुसती करत बसायची प्रत्येक गोष्टीची.
हा ना, तुला सांगू का खरं, तुझ्या जवळ आला ना मला दमच निघत नाही. असं वाटतं कधी मकात जावं कधी नाही, माहिती का?
मग दम काढीत जाणार.
नाही निघत ना मग. हा तूच समजून घेत जा.
जा बाबा, दम काढीत जा. दमाने कोणत्या पण गोष्टी केल्या ना तर अं, चांगला फायदा भेटतो त्याचा.
आता एवढ्या दिवसापासून दमादमाने चालू आहे ना, आता थोडं चल ना फास्ट, आज चल ना. कोण नाही, कोण नाही इकडं, नाही कोणी.
नाही नाही ना कोणी.
हा चल ना मग मकात ना, चल चल.
चला ना मग.